हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कधीतरी एखाद्या फंक्शनला साडी घालतो आणि आपल्याला प्रश्न पडतो की अरे, त्यावर हेअरस्टाईल काय करायची. तर या काही सोप्या अशा हेअरस्टाईल्स आहेत ज्या तुम्ही स्वतःवर करू शकता आणि खूप उठून दिसतात. तर या हेअरस्टाईल अशा इझी आहेत की ज्या शॉर्ट लेंथच्या, म्हणजे तुमचे केस जरी छोटे असले तरीही तुम्ही या करू शकता किंवा मीडियम लेंथ असली किंवा शॉर्ट असले तरीही करू शकता. सध्या खूप ट्रेंड आहे की तुम्ही साडीवर ओपन म्हणजे तुम्ही मोकळे केस सोडू शकता. वरती थोडीफार काहीतरी हेअरस्टाईल करायची आणि ओपन हेअर सोडायचे, त्यावर तुम्ही जास्त उठून दिसता. आधी असं असायचं की जु म्हणजे साडी म्हटली म्हणजे एकतर वेणी घालायची किंवा मग केसवरती गोल जुडा बांधायचा, ही आपली पद्धत होती आणि marathi साड्यांवर तर ती पद्धत खूप कॉमन होती. पण पैठणीवर मग जुडा बांधणं ओके असतं, ते त्यावर छान दिसतं, खुलून दिसतं सौंदर्य जर तुम्ही पैठणीवर जुडा बांधला. पण जर तुम्ही सिल्कच्या साड्या किंवा नॉर्मल म्हणजे सध्या ट्रेंडमधले असलेल्या त्या ब्रासोच्या त्या साड्या, ऑर्गॅन्झो साड्या वगैरे अशा जर काहीतरी ट्राय करत असाल तर तुम्ही वरती थोडंफार हेअरस्टाईल करा आणि बाकी केस असे मोकळे सोडा, त्यावर तुम्ही अजून छान आणि तरुण दिसाल. हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि तुम्ही एकदा तरी ते ट्राय करून बघा. यात मी तुम्हाला थोडे ऑप्शन्स देखील दिलेत की तुम्ही या हेअरस्टाईल स्टा ट्राय करू शकता आणि खूप छान दिसू शकता. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.